रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचा मी थोडा मागचा इतिहास वाचत होतो. गेली 25 वर्ष रशियावर राज्य करणारा माणूस आणि एक हुकुमशाह म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, हेकेखोर म्हणून पाहिलं जातं. खरं तर एका हेकेखोराचे मित्र दुसरा हेकेखोर असू शकतो, हे काय वेगळं सांगायची गरज नाही. परंतु रशियाने ठरवलं, पुतीन यांनी जर ठरवलं तर जगामध्ये कुठेही हल्ला करू शकतात, कुठल्याही देशाला ते नमवू शकतात. आणि तुम्ही पाहताय मधल्या काळामध्ये रशिया ज्या पद्धतीनं लढत देतीये किंवा संघर्ष करतीये, रशियाला भले भले घाबरतात. परंतु त्याच रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन साहेब ज्यावेळेस भारतात आले आणि प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजींनी त्यांना भारतात निमंत्रित केल्यानंतर त्यांचा जगभर दौरा आहे, काही देशांना ते भेट देत आहेत आणि त्या दौऱ्यामध्ये ते भारतात आल्यानंतर तमाम भारतीयांची, त्यांच्या पक्षाच्या नेत्यांच्या, विचारांच्या सगळ्या लोकांची अशी अपेक्षा होती. आणि मी मोदींचे कोण कोण नेते आहेत वैचारिक यांची यादीच काढली होती. मी म्हणलं आता पुतीन हेगडेवारांकडे जातील, पुतीन गोळवळकरांकडे जातील, पुतीन सावरकरांकडे जातील, पुतीन मोदींच्या विचारांची जी माणसं आहेत ज्यांना पूजक म्हणून, म्हणजे ज्या पद्धतीनं मोदींच्या आयडिओलॉजीचे समर्थक लोक, सो कॉल्ड हिंदुत्ववादी, ज्यांची उपासना करतात, विचारधारा स्वीकारतात, ज्यांच्या विचारांवर काम करतात, खरं तर व्लादिमीर पुतीन हे मोदींच्या त्याच विचारांना तिथं जाऊन नतमस्तक होतील. पण मोदींपेक्षा किंवा भाजपपेक्षा किंवा त्यांच्या लोकांपेक्षा इतर लोकांना, जगातल्या इतर व्यक्तींना भारत कुणामुळं ग्रेट आहे, म्हणजे जो पुतीन भारतात आल्यानंतर गांधींसमोर नतमस्तक होतो, इथल्या अहिंसावादी तत्वज्ञान स्वीकारणाऱ्या व्यक्तीच्या समोर नतमस्तक होतो आणि ज्या मोदींच्या विचारांचे हेगडेवार, गोळवलकर किंवा जे हिंदुत्ववादी विचार सांगणारी मंडळी आहे त्यांचे विचारच काय, त्यांच्या पुतळेच काय, कुणाकडेही जात नाही, चर्चा करत नाही. सत्तेमध्ये येण्यासाठी ह्यांना विचारांची गरज आहे, परंतु सत्तेसाठी ही लोक सरेंडर होत नाहीत. पुतीन आणि याच्यासारखी ते विचारांना प्रमाण मानतात. म्हणजे एक रुपया चांदीचा आणि सारा देश गांधीचा म्हणणारा हा भारत, महात्मा गांधींचा जय जय करणारा हा भारत, गांधीवादी विचाराचं समर्थन करणारा भारत, अहिंसावादी, समता समानता बंधुता प्रस्थापित करणारा हा भारत, आणि त्यांचेच विचार जर जगातल्या इतर देशांना सुद्धा हवे हवेसे वाटतात, म्हणजे भारत किती ग्रेट आहे हे पुतीन यांना कळलं, परंतु भारतातल्या मोदी आणि त्यांच्या भाजपच्या लोकांना कळलं नाही. मी टीका करत नाहीये, मला काय म्हणायचंय हे पहा, विचारांची लढाई असते असं म्हणतात, आयडिओलॉजी सुद्धा असती असं म्हणतात, विचारांनी काम केलं पाहिजे अशा गप्पा आणि चर्चा होतात, परंतु विचारांची माणसं विचारांनी जोडली पाहिजेत असं असताना विचारांनी माणसं जोडायची आणि त्यांना अविचार पेरायचे, धर्माच्या नावावर लोक गोळा करायचे आणि त्यांच्या डोक्यात विष आणि द्वेष पसरवायचा. ज्या देशामध्ये धर्मांध किंवा सनातनी मनुवादी विचार घालून समाज व्यवस्थेला बदनाम करून टाकायचं, डिस्टर्ब करायचं, त्याच देशामध्ये असा सुद्धा एक विचार आहे जो सेक्युलर विचार आहे, जो परिवर्तनवादी विचार आहे, जो धर्मनिरपेक्ष सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा विचार आहे, त्या विचाराला सत्ताधारी कधीही हरवू शकत नाहीत. पुतीन यांनी गांधींसमोर नतमस्तक होणं हा जगाला गेलेला मेसेज आहे, परंतु पुतीन भारतात आल्यानंतर ज्या प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन झाले त्या विचाराला ते मानत नाहीत, हा मेसेज सुद्धा देशामध्ये किंवा जगामध्ये चर्चा करायला लावणार आहे, हे विसरून चालणार नाही. मला हे या माध्यमातून सांगायचं. तर राहिला प्रश्न, गांधींना आत्ता मानणारा भाजपमधला मोदी सारखा एक वर्ग आहे जे फक्त सोयीनं म्हणजे स्वार्थासाठी गांधींना वापरतात. आता त्यांनी वापरू नये, वापरावं, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मला त्या गांधींची काळजी वाटते. जिवंतपणी सुद्धा गांधींना मारलं हो इथल्या व्यवस्थेने. गांधी मारला, गांधींचे विचार तुम्ही मारू शकले का? गांधी लोकांना स्वीकारावा लागतोय, स्वीकारला आणि नतमस्तक व्हावं लागतंय, नतमस्तक सुद्धा झाले. म्हणजे याचा शुद्ध अर्थ काय होतो? गांधी आणि गांधींचे विचार ग्रेट आहेत, गांधींना विरोध करणारे ग्रेट नाहीत.
गांधींना ज्यांनी विरोध केला ते काही अंशी यशस्वी झाले, कायमस्वरूपी यशस्वी झाले नाही. शेवटी त्यांना हिंसा करावी लागली. हे उभ्या म्हणजे देशाला आणि जगाला माहिती आहे. पण ज्या आयडिओलॉजीनं गांधींना आजही छळलं जातंय, म्हणजे गांधींची हत्या होऊन आता कित्येक वर्ष झाले सुद्धा आजही गांधींना मारण्याची, त्यांच्या विचारांना संपवण्याची सुरुवात किंवा तयारी किंवा प्रयत्न होतोच आहे ना आपल्या देशामध्ये. म्हणजे याचा अर्थ असा आहे की पुतीन भारतात येणं आणि गोळवळकर, हेगडेवार, सावरकर यांना न विचारणं आणि गांधींसमोर नतमस्तक होणं, हा विचार, हा संदेश समजून घ्या, हे मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचंय. ज्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि ज्या देशाला अखंड ठेवलं तेच विचार या देशाचे आहेत, म्हणून त्याला भारत म्हटलं जातं. आणि ज्यांना भारत तोडायचा आहे किंवा ज्यांना विचारांमध्ये, समाजामध्ये, लोकांमध्ये द्वेष निर्माण करायचा आहे त्यांना जातीवादी म्हटलं जातं. हा साधा सरळ मार्ग आहे, फक्त हा समजून घेणं गरजेचं आहे. बाकी आपण सुज्ञ आहात. तुम्हाला काय वाटतं, मी बोललोय ते खरं आहे की खोटं आहे? नक्की सांगा. धन्यवाद.